तिथे टाकली का तरी?
बघा मित्रांनो, काल लग्न वगैरे झालं, आता सगळे आपापल्या घरी निघायची तयारी चालू आहे. आम माझी सासू आणि मेहुणा आता जस्ट निघाले ते पण गावी, कारण काल लग्न झालं. लग्न झाल्यामुळे सगळ्यांची धावपळ झाली, धावपळी कामामुळे सगळे परेशान झाले. बघा एक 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 पाहुणे सगळे निघून निघून गेले. आता राहिले हे, ह्यांना थांबा बोललो होतो आजच्या दिवस, पण आता हे पण निघायला लागलेत. हो टाटा.
रुमाल पण नाही ना, रुमाल तोंडाला बांध.
दोघांना पण थांबा बोललो होतो, पण दोघं पण नग नग करायला लागलेत, चाललेत ते आता.
त्यांची घाई घाई त्यांची.
हो बरोबर आहे, सासूला गडबड लय जायची.
नग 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 नग.
होय हा
दुखते आता अडकून.
सासूबाई काय ठोकली जाबो.
आले आले.
थांबा म्हणले तर त्यांना थांबायचं नाही, त्यांना जायची गडबड चालू आहे सध्या.
अगं मामा चाललाय, चल ना.
चल कपडे घाल, तिला कपडे घाला आणि आधी.
पोरगं तर झोपलं.
झाली सगळी तयारी?
सगळे झाली तयारी, आता बाटली द्यायची ती.
हा सगळं भरलं का?
सगळं भरलं.
ए पिल्लू
हो का? काय काय तिने खेळायला काय घेतले बघा ते.
जाऊ दे, हांडा घेतलाय.
कसले ते
<laughs> चल माझी दीदी चल.
हो काय पावडर दादा थांब देते.
जाते का तू पण? आणि
जाते ना, जातात का जाऊ?
हा
आता मला म्हणले असते तर मगच गेले असते.
आता विचारतो ना, जाते का?
हा, जाते
जायचंय का?
जाते जाते. अशी बी निघाले तयारी.
<laughs> अशी बी निघा. अवतार कसला गेला, दिवसभराच्या कामाने परेशान झाली, कालपासून दुखणं आले, परत आता तिकडे जायचंय का तुला? माहित नाही का कसं लेकराने हाल केले काल? कुठे देऊ ते बघा, बळत बळत झोपी घातला. एवढं परेशान केलं मित्रांनो काल लग्नामध्ये, लय म्हणजे लय परेशान केलंय.
लय दमले हो असेल ते ना.
मग काय परेशान झाले ना रे सगळे कामाने, त्यांनी धावपळ झाली बिना कामाची. हम्म मग घे ना उचलू उचलू, राहू दे इथंच.
ग्लासेस किती होते बघा. तुम्ही करू का?
चला पटकन आवरा, एस टी जाईल बरं का निघून.
नाही नाही नाही.
आणू पटकन आवरती, एस टी निघून जाईल. चल
अहो लाई तुझं चार्जर घेतलं का? मोबाईलचं सगळं घेतलं ना?
घेतलं घेतलं. हो घेतलं. बघ बरोबर इथून नुसतं ऐकू द्या नाही का घेतले ना.
जाईल बघ.
जाऊ मग पुढे.
हो चला.
जाय जाय.
पिशवीला त्याला तोंडाला काय
हो
हो हो
लेकराला बघ चांगल्या.
जाय जा मग.
चला, एस टी आली असेल नाही येईल पाच मिनिटात.
किती वाजले ते?
हा साडे दहा वाजले ना, साडे साडे दहाला एस टी येते आणू, साडे दहाच्या पुढे येते.
किती वाजले? अकरा वाजता असते. जाऊ का मग मधल्या वाटेने?
हो तर चला गाईज, आता मी जातो सोडायला ह्यांना. येतो सोडून तो बस स्टँडवर.
अगं येडे, या कुठून शिरली तिथून नीट जा.
अनुष्का बी जाते का विचारतो मी एकदा. ए तिथं जाते का तू पण?
ये इकडून इकडून ये.
जायचं तुला?
ए बाळा लागल.
मम्मी पण चालली,
मी पण चालले हो.
जा लवकर. मम्मी पण चालली बघ, बॅग फिक भरली मम्मीची बाळा. हा जा लवकर, चला आपण बरं चला सोडायला जाऊ, चला चला सोडायला
तिला घ्या ना, तिला घ्या ना, ती अडचण आहे ना.
ये परे, चला आपण सोडायला जाऊ. थांब ना, एवढी का गडबड करती? अडचणी जाती तर जाती, जा दुकानातून ये. चल चल दुकानातून चल. ए आणू चल.
त्यांना लावा म्हणा मला.
हा या आणला चहा.
या पाहुणे आले तुमच्या घरी चहा घेऊन तुम्हाला. होय, तुम्ही काय वागता?
तर मित्रांनो या सगळ्यांना चहा गेला. आता वाजले सायंकाळचे पाच. आज दिवसभर कसं एक कामात असल्यामुळे काही व्हिडिओ घेणं झालं नाही आज दिवसभर, त्यामुळं डायरेक्ट आज चहा चहाच गेलो होतं.
डायरेक्ट चहा पासून
<laughs> सकाळी तर काय सासू गेले, त्यानंतर मेहुणा पण गेला, आता सगळं निवांत झालं, त्यामुळे बसलो आता चहा घेते, सगळ्यांना चहा गेला. आणि हो मित्रांनो चला तर आता मेन मुद्द्यावरच येऊया आपण, कारण की लग्न कोणाचं होतं लग्न कोणाचं होतं असं भरपूर जण बोलत होते. अगोदर चहाच घ्या आणि तू चहा थंड झाला पुन्हा लय होईल. <laughs> दिसायला मला आकार तुझा, कारण तिने बिस्किट पुडा वगैरे फोडलाय त्यामुळे वाटायला तसं मला.
मी डबल करायला लागलाय.
बरं घे चहा, चल चहा घेतो मित्रांनो, भेटतो मी परत. पाऊस येण्याची शक्यता दिसायली आज पण,
काय कसे झाड हलतेत, कसे झाड हलतेत, कसे झाड हलतेत.
कारण की वातावरण तसं झालंय मित्रांनो. बघा इकडे वातावरण.
टिक टिक टिक.
भरपूर जणांचं म्हणणं असं होतं मित्रांनो की तुम्ही आम्हाला खोटंच बोलले, तुम्ही आम्हाला खरंच सांगितलं नाही, असं झालं तसं झालं, भरपूर जण असं बोलले. पण मित्रांनो असं काही नव्हतं बरं का, खोटं काही बोललो नव्हतं. हे पण लग्नच होतं, लग्न म्हणजे लग्नच होतं, खोटं काही बोललेलं नाही याच्यामध्ये. फक्त एवढंच की सांगितलं नाही नेमकं कोणाचं लग्न, वैष्णवीचं कोणाचं. वैष्णवीचं लग्न मित्रांनो कमीत कमी अजून थोडे दिवसावर आहे, थोड्या दिवसांनी तिचं पण लग्न आहे. आणि हे जे लग्न झालं का काल, ते लग्न होतं हिच्या कोणाचं, हिच्या बहिणीचं, म्हणजे माझ्या मेहुणीचं लग्न होतं मित्रांनो ते. आणि ते कसं असं सगळं अचानक जमलं वगैरे, अचानक झालं, त्यामुळे डायरेक्ट आम्ही लग्नाला पण गेलो आणि सगळं अचानक घडल्यामुळे, आणि व्हिडिओ पण आम्ही कधीच घेतला नाही ना याचा. आणि डायरेक्ट दोन दिवसावर लग्न आहे असं तसं सांगितलं, आणि असं पण सांगितलं की आम्ही लगेच लग्नाला पण जाणार आहे, लग्नाची खरेदी वगैरे झाली नाही, असं तसं भरपूर काही गोष्टी बोलून गेलो आम्ही. आणि डायरेक्ट लग्नाला गेलो. मग लग्नाचा सगळ्यांना व्हिडिओ पाहिला, व्हिडिओ पाहिल्यानंतर सगळ्यांच्या कमेंट्स आल्या, इतकं म्हणजे बोलले सगळेजण, तुम्ही खोटं सांगितलं दरवेळेस खोटं सांगता, आम्हाला वाटलं वैष्णवी लग्न आहे, मग तुम्ही का सांगितलं नाही कोणाचं लग्न आहे का असं तसं. सगळ्यांना व्हिडिओ बघितल्यानंतर मित्रांनो माहिती पडलं की कोणाचं लग्न आहे. हे लग्न होतं माझ्या मेहुणीचं, म्हणजे हिच्या बहिणीचं लग्न होतं मित्रांनो. त्या लग्नासाठी आम्ही गेलो होतो अचानकपणे,
अचानकपणे गेलो आणि त्यामुळं सांगितलं नाही.
तर असं काही गैरसमज क हां त्यामुळं काही सांगण्यात आलं नाही. मग सगळेजण आले होते, हिचे हिच्या म्हणजे हिची आई, बहीण, भाऊ वगैरे सगळेजण आले होते, आणि मावशी ते पण इथनं आम्ही सगळेजण गेलो होतो. आणि त्यामुळे भरपूर जण असा गैरसमज होऊन बसला. असं काही गैरसमज करू नका. वैष्णवीचं पण लग्न येत्या काही दिवसामध्ये, तुम्हाला नक्कीच तारीख पण सांगतो मी. ए हळू खा, हळू हळू खा, कुठं पळून जायचं नाही आपल्याला.
हॅलो नाही, लय बेजार करायला लागला, खायचंच नको म्हणते तो.
पण जाऊ दे, लग्न काय सगळं व्यवस्थित झालं, व्यवस्थित पार पडलं. इथं जवळच होतं कुंभारी पिंपळगाव म्हणून आमच्या गावाच्या जवळच गाव आहे, तिथे लग्न होतं. कसलं गरमायला राव काल.
आता पाऊस येईन एखादा.
कालचा दिवस पण मित्रांनो आमचा दिवसभर कामात गेला, लग्नात, कामात, येण्यात जाण्यात, खाण्या पिण्यात.
आणि काल काल प्र म्हणजे लग्नामध्ये असं दमल्यासारखं झालं, त्यामुळे आज काय व्हिडिओला सुरुवातच केली आम्ही सकाळपासून, डायरेक्ट चार वाजल्यापासून सुरुवात केली चहा पाण्यापासून. कारण की कसं काल पाहुणे वगैरे आलते, तर मग कोणाच्या सगळे पाहुणे ते गेले, त्यानंतर मग
आणि वैष्णवीच्या लग्नाची तारीख तुम्हाला मी- मित्रांनो लवकरच सांगणार आहे. आणि वैष्णवी लग्नाची सगळी तयारी पण सगळी दाखवणार आहे. इतकं काय अचानक लग्न होणार नाहीये तिचं, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवत चालणार आहे.
कारण की ती सगळी तयारी इथेच असणार आहे ना, इथे ना.
हा बरोबर. आणि हे कसं आहे थोडं लांब गावी होतं, त्यामुळे काय डायरेक्ट आम्हाला सगळं शूट घेता आले नाही, काही नाही, त्यामुळे काय सांगण्यात आलं नव्हतं.
आहा,
काय व्हायले काय व्हायले
वारं सुटलंय, झाडं हालतेत, मस्तपैकी बघत होतो आम्ही.
ए डाकू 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 डाकू. तर चला आता याचं जेवण वगैरे चालू करू द्यायला जेवण. मित्रांनो भरपूर जण असं म्हणताय की घरामध्ये पारवे वगैरे नसायला पाहिजे, तुम्ही इथं का पारव्यांना बसून देता असं तसं भरपूर जण बोलताय बघा. हे बघा, पण आता ह्याने घरटं वगैरे केलंय इथं आणि दोन अंडे पण दिलेत बरं का. कशामुळे नाही ठेवायला पाहिजे एकदा कमेंट्समध्ये सांगा, कारण भरपूर जण बोलताय नुसतं की पारव्यांना घरामध्ये नाही येऊ द्यायला पाहिजे, नाही येऊ द्यायला पाहिजे. जवळपास मित्रांनो ज्यावेळेस घराचं काम चालू होतं का त्यावेळेस पण खूप म्हणजे खूप पारवे यायचे बरं का, इथं बसायचे येऊन. आणि आता एक तर कंपल्सरी झालं, फिक्स झाला इथं. आणि वरती पण येतात सगळे पारवे भरपूर येतात, कारण कसं पप्पा ज्वारी बाजरी काहीतरी खायला टाकता, त्यामुळे चिमण्या पाखरं भरपूर भरपूर येतात इथं वरी. असं आता कमेंट्समध्ये म्हणल्यामुळे मी हा विषय घेतलाय बघा, का नाही ठेवायला पाहिजे घरामध्ये, का राहू द्यायला नाही पाहिजे, एकदा कमेंट्समध्ये मला परत एकदा सांगा. आता वाजले संध्याकाळचे नऊ मित्रांनो, वातावरण दिसतंय तुम्हाला, अंधार पडलेला आहे आणि सगळं वातावरण साफसुपाट झालेलं आहे. जस्ट जेवण केलं मित्रांनो, कारण कसं कालच्या धावपळीने एवढं अंगण दुखायला लागलं ना, आज म्हटलं पहिला आराम करावा म्हटलं, कारण दिवसभर पण आज झोपेचा दिवस गेला सगळा, दिवसभर बी झोपून राहिलो कारण दुखत असल्यामुळं पर्याय नाही. हे बघा आता वरती येऊन बसला पारवा, दिसतंय तुम्हाला? हे बघा तारीवर येऊन बसला इथं, चल दाखवतो तुम्हाला, गेला.